वसई विरार परिसरात अनेक इमारतीच्या स्लॅब कोसळण्याच्या घटना घडत असताना तिकडे पोलीस स्टेशन देखील सुरक्षित नसल्याचं समोर आलेलं आहे. नालासोपाराच्या तुळींज पोलीस स्टेशनच्या स्लॅबचा काही भाग कोसळला, मात्र दुर्दैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी तक्रार द्यायला येणारी महिला काही सेकंदात वाचलेली आहे. एक महिला तिथे बसली होती तक्रार देण्यासाठी आणि अचानक ती पुढे आली आणि अवघ्या काही सेकंदात हा स्लॅब तुटला. मागील अनेक दिवसांपासून वसई विरार परिसरातील धोकादायक इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एकीकडे रहिवासी जीव मुठीत घेऊन राहत आहेत तर दुसरीकडे पोलीस देखील जीव मुठीत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये वावरतायत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे आता जसं इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट होतं तसं या पोलीस स्टेशनचं देखील स्ट्रक्चर ऑडिट होणार का ते देखील पाहावं लागणार आहे. हे धोकादायक पोलीस स्टेशन पुन्हा नव्यानं बनवणार की रिपेअरिंग होणार ते देखील पाहावं लागणार आहे. एकीकडे हे पोलीस स्टेशन हे पूर्णपणे अनधिकृत असल्याचं बोललं जातंय, त्यामुळे आता नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती कधी होणार हे पाहावं लागणार. नशीब बलवत्तर म्हणून ही महिला आज वाचली आहे. 3 तारखेची ही घटना आहे.